नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, प्राचीन भारताची साहित्यिक साधनं. पण थांबा, आपण फक्त त्यांची यादी नाही बघणार, आपण त्यांचा एकदम सखोल विश्लेषणात्मक अभ्यास करणार आहोत. म्हणजे काय घडलं यापेक्षाही महत्त्वाचं, त्यातून इतिहास कसा समजून घ्यायचा हे शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. बरं, सुरुवातच एका मूलभूत प्रश्नाने करूया. विचार करा, प्राचीन भारताचा इतिहास समजून घ्यायचा आहे तर हे जे ग्रंथ आहेत त्यांना आपण थेट पुरावा किंवा एव्हिडन्स मानायचं की माहिती मिळवण्याचं एक साधन किंवा टूल समजायचं? हा छोटासा वाटणारा प्रश्न आहे ना, तो आपल्या संपूर्ण चर्चेचा पाया आहे. तोच आपल्याला फक्त वर्णन करण्यापलीकडे जाऊन विचार करायला लावणार आहे. आपल्या आजच्या प्रवासाचा रोडमॅप कसा असेल ते बघूया. आपण आधी विश्लेषण म्हणजे काय ते समजून घेऊ. मग वेदांपासून सुरुवात करून वेदोत्तर साहित्य, वेदांग आणि सूत्र आणि मग महाकाव्यांपर्यंत पोहोचू. प्रत्येक टप्प्याचं विश्लेषण करू. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, स्पर्धा परीक्षांसाठी हे सगळं नेमकं कसं महत्त्वाचं आहे तेही आपण शेवटी बघणार आहोत. चला, आपल्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. साधने, वर्णन नव्हे, विश्लेषण. म्हणजे काय? आपण फक्त ह्या ग्रंथात हे आहे असं सांगणार नाहीये, तर त्याचं विश्लेषण कसं करायचं त्याची एक पद्धत, एक फ्रेमवर्क आपण तयार करणार आहोत. ही आहे आपली ती विश्लेषणाची चौकट. अगदी सोपी. चार मुद्दे आहेत. पहिला, स्वरूप, म्हणजे तो ग्रंथ नक्की आहे काय, काव्य आहे, कायदा आहे की तत्वज्ञान. दुसरा, विषयवस्तू, म्हणजे त्यात लिहिलंय काय, कोणती माहिती आहे. तिसरा, ऐतिहासिक महत्त्व, म्हणजे त्यातून आपल्याला त्या काळातल्या समाजाबद्दल काय समजतं. आणि चौथा, जो खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे मर्यादा, म्हणजे हे ग्रंथ वापरताना आपण कोणती काळजी घ्यायला पाहिजे, त्यांच्यात काय कमतरता आहेत. चला तर मग आता ही चौकट घेऊन थेट कामाला लागूया. सुरुवात करूया भारतीय संस्कृतीचा मूलाधार मानल्या जाणाऱ्या वेदांपासून. ओके, तर वेद एकूण चार आहेत. ऋग्वेद हा सगळ्यात जुना, या देवांची स्तुती करणारी भजनं किंवा सूक्त आहेत. यजुर्वेद म्हणजे यज्ञाची रूलबुक, त्यात सगळे नियम आणि विधी आहेत. सामवेद म्हणजे स्वरांची दुनिया, मंत्र कसे गायचे त्याचं संगीत इथे सापडतं. आणि चौथा अथर्ववेद, हा थेट सामान्य माणसाच्या आयुष्याशी जोडलेला आहे. त्यात जादूटोणा, मंत्रतंत्र आणि रोजच्या जीवनातल्या गोष्टी आहेत. आता आपल्या फ्रेमवर्कमध्ये वेदांना बसवून बघूया. त्यांचं स्वरूप काय आहे? तर ते धार्मिक आणि काव्यमय ग्रंथ आहेत. विषयवस्तू देव, यज्ञ आणि त्यावेळचा समाज. ऐतिहासिक महत्त्व खूप जास्त, कारण त्यातून आपल्याला सुरुवातीच्या आर्यांच्या जीवनाची एक झलक मिळते. पण आता येतो महत्त्वाचा भाग, मर्यादा. हे लक्षात ठेवायलाच हवं की वेद हे काही इतिहासाची पुस्तकं नाहीयेत आणि त्यातली बरीचशी माहिती ही पुरोहित वर्गाच्या नजरेतून आलेली आहे, त्यामुळे ती एकांगी असू शकते. आणि हाच तो फरक आहे जो आपल्याला समजून घ्यायचा आहे. वेद हे इतिहास नाहीत, ते ऐतिहासिक साधन आहेत.
फरक काय? समजा वेद म्हणजे एखाद्या कुटुंबाचा जुना फोटो अल्बम आहे. तो अल्बम आपल्याला त्या कुटुंबाची पूर्ण कहाणी सांगत नाही, बरोबर ना? पण त्या फोटोंकडे बघून आपण त्यांच्या राहणीमानाचा, त्यांच्या नातेसंबंधांचा, त्यांच्या आयुष्यात काय महत्त्वाचं होतं याचा अंदाज नक्कीच लावू शकतो. बस, वेदांचं काम इतिहासासाठी तसंच आहे. वेदानंतरचा काळ, इथे साहित्याचा प्रवाह एका वेगळ्याच दिशेने वाहू लागला. कर्मकांडाकडून तो ज्ञानाच्या आणि तत्वज्ञानाच्या दिशेने गेला. चला, हा इंटरेस्टिंग प्रवास बघूया. हा बदल आपल्याला तीन स्टेप्समध्ये दिसतो. पहिली स्टेप म्हणजे ब्राह्मण ग्रंथ. हे म्हणजे यज्ञाच्या विधींचं सविस्तर स्पष्टीकरण, how to guide असं समजा. दुसरी स्टेप आहे आरण्यकम. नावाप्रमाणेच अरण्यात जाऊन चिंतन करणाऱ्यांसाठी. हे कर्मकांड आणि तत्वज्ञान यांना जोडणारे एक पूल आहेत. आणि मग येते तिसरी आणि सर्वोच्च स्टेप, उपनिषद. इथे कर्मकांड बाजूला सारून थेट ज्ञान, आत्मा आणि परमतत्व यावर सखोल चर्चा केलेली आहे. तर उपनिषदांचा गाभा काय आहे? ही संकल्पना आत्मा ब्रह्म, म्हणजे मी म्हणजे माझा आत्मा आणि हे सगळं विश्व म्हणजे ब्रह्म. या दोन्हींमध्ये काय नातं आहे? ते एकच आहेत की वेगळे? याच प्रश्नाचं उत्तर उपनिषद शोधतात आणि खरं तर हाच भारतीय तत्वज्ञानाचा पाया आहे. ओके, आता आपण अशा साहित्याकडे वळूया जे वेद नीट समजून घेण्यासाठी आणि त्या काळातल्या समाजाला एक दिशा देण्यासाठी लिहिलं गेलं. यात दोन महत्त्वाचे भाग आहेत. एक आहेत वेदांग, वेदांची सहा अंग. ही म्हणजे वेद समजून घेण्यासाठीची टूल्स आहेत, जसं की व्याकरण, ज्योतिष, शब्दांचे अर्थ. आणि दुसरा प्रकार आहे सूत्र साहित्य. हे म्हणजे त्या काळाचे रूल बुक्स किंवा कोड ऑफ कंडक्ट. यात घरातल्या पूजांपासून ते सामाजिक कायद्यांपर्यंतचे नियम दिलेले आहेत. यातून आपल्याला त्या काळातलं शिक्षण, विज्ञान आणि कायदे कसे होते हे कळतं. आणि आता आपण येतोय त्या दोन ग्रंथांकडे जे प्रत्येकाच्या मनात वसलेले आहेत, रामायण आणि महाभारत. ही महाकाव्य म्हणजे इतिहास, समाज आणि आदर्श मूल्य यांचा एक अद्भुत संगम आहे. रामायण आणि महाभारत दोन्ही महाकाव्य असली तरी खूप वेगळी आहेत. रामायण आपल्याला एक आदर्श चित्र दाखवतं. आदर्श राजा, आदर्श पत्नी, आदर्श राज्य, सगळं कसं आयडियल असावं हे सांगतं. या उलट महाभारत हे जास्त वास्तववादी आहे. त्यात राजकारण आहे, मानवी भावनांची गुंतागुंत आहे, युद्ध आहे आणि धर्माबद्दलचे अवघड प्रश्न आहेत. ते तत्कालीन समाजाचं खरंखुरं प्रतिबिंब दाखवतं असं म्हणता येईल. महाभारताबद्दल एक प्रसिद्ध वाक्य आहे, यन्नेहास्ति न तत् क्वचित, म्हणजे जे महाभारतात नाही ते जगात कुठेच नाही. आता अर्थातच हा एक साहित्यिक दावा आहे, याला ऐतिहासिक सत्य मानायचं नाही, पण यातून त्या ग्रंथाची व्याप्ती आणि महत्वाकांक्षा आपल्या लक्षात येते. मानवी जीवनाचा असा कोणताच पैलू नाही ज्याला महाभारताने स्पर्श केला नाही. बरं, आतापर्यंत आपण जे काही ज्ञान मिळवलं त्याचं परीक्षेसाठी काय महत्त्व आहे ते पाहूया.
कारण शेवटी आपल्याला परीक्षा द्यायची आहे, बरोबर? एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जी विश्लेषणाची चौकट वापरली ना, स्वरूप, विषयवस्तू, महत्त्व आणि मर्यादा, हीच पद्धत युपीएससी मेन्सच्या उत्तरांमध्ये अपेक्षित असते. फक्त माहिती लिहून चालत नाही, त्याचं विश्लेषण करावं लागतं, त्याचं महत्त्व सांगावं लागतं आणि त्याच्या मर्यादाही स्पष्ट कराव्या लागतात. हे बघा, हा एक खराखुरा प्रश्न आहे जो मुख्य परीक्षेत विचारला गेला होता. प्राचीन भारताच्या इतिहासाचे साधन म्हणून वैदिक साहित्याच्या महत्त्वाचे मूल्यांकन करा. याचं उत्तर कसं लिहायचं? अगदी सोपं. आपण जे चार मुद्दे चर्चा केले, स्वरूप, विषयवस्तू, ऐतिहासिक महत्त्व आणि मर्यादा, तेच मुद्दे वापरून उत्तर लिहायचं आहे. सोप्या शब्दात सांगायचं तर प्रिलिम्समध्ये फॅक्च्युअल किंवा तथ्यात्मक प्रश्न येतात, अथर्ववेदात काय आहे असं काहीतरी. पण मेन्समध्ये विश्लेषणात्मक प्रश्न येतात, तिथे का आणि कसे हे महत्त्वाचं ठरतं. म्हणूनच आपण केलेलं हे सखोल विश्लेषण तुम्हाला मेन्समध्ये प्रचंड मदत करेल. चला तर मग जाता जाता एका प्रश्नावर विचार करूया आणि हे सत्र संपवूया. आपण इतकी सगळी साहित्यिक साधनं पाहिली, पण ऐतिहासिक स्रोत म्हणून वापरताना या सगळ्यांची मिळून एक सगळ्यात मोठी मर्यादा कोणती आहे असं वाटतं? यावर नक्की विचार करा. कारण उत्तरं तर पुस्तकात मिळतात, पण योग्य प्रश्न विचारणं हीच खऱ्या अभ्यासकाची ओळख आहे.